सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आज आपला विषय आहे, जो अक्रोधी आहे त्याला भिक्खू म्हणतात. ज्याला अजिबातही क्रोध येत नाही, जो अक्रोधी आहे त्याला भिक्खू म्हणता येणार. तर आजची आपली ही गोष्ट आहे स्थवीर सारीपुत्ताची गोष्ट. स्थवीर सारीपुत्त होते, त्यांची आजची आपली ही गोष्ट आहे. धम्मपदामध्ये गाथा क्रमांक 400 म्हटलेली आहे. अक्कोधन्नं वत्तवंतं सीलवंतं अनुस्सदं दंत अंतिम सारीरं तमहं ब्रूमी ब्राह्मणन. ह्या गाथेचा अर्थ अशाप्रमाणे आहे, जो अक्रोधी आहे, जो व्यक्ती अक्रोधी आहे, ज्याला अजिबातही क्रोध येत नाही, जो व्रती आहे, जो उपोसथ व्रताचे पालन करतो, जो सदाचारी आहे, ज्याच्यामध्ये सदाचार आहे, जो तृष्णा रहित आहे, ज्याला कशाचीही तृष्णा नाही, जो संयमी आहे, ज्याच्यावर स्वतःचा संयम, स्वतःवर ज्याचा स्वतःवर संयम आहे, जो संयमी आहे, जो अंतिम शरीरधारी आहे आणि जो व्यक्ती अंतिम शरीरधारी आहे त्याला भिक्खू म्हणता येणार, असे तथागत आपल्याला सांगतात. जेव्हा भगवान वेळुवनामध्ये राहत होते तेव्हा एके दिवशी सारीपुत्त स्थवीर आपल्या 500 भिक्खूंना बरोबर घेऊन भिक्षाटन करताना नालक गावी पोहोचले. एके दिवशी जेव्हा भगवान वेळुवनामध्ये विहार करीत होते तर एके दिवशी काय झाले, सारीपुत्त स्थवीर आपल्या 500 भिक्खूंना बरोबर घेऊन भिक्षाटन करताना नालक गावी पोहोचले. नालक गावी पोहोचले आणि सारीपुत्त व भिक्खू संघ सारीपुत्तांच्या आईच्या घरासमोर भोजन हेतू उभे राहिले. नालक गावाला पोहोचून ते सारीपुत्त आणि त्यांच्यासोबत 500 भिक्खू संघ होता, ते तिथे पोहोचल्यानंतर सारीपुत्तांचे जे आईचं घर होतं त्या आईच्या घरासमोर ते उभे राहिले, भोजन हेतू तिथे उभे राहिले. स्थवीर सारीपुत्तांच्या आईने त्यांना घरात बोलावले आणि सर्वांना भोजन करविले. आणि मग काय झालं, स्थवीर सारीपुत्तांची जी आई होती त्यांनी त्यांना सारीपुत्ताला आणि 500 भिक्खूंना घरात बोलावले आणि सगळ्यांना भोजन करविले. ती भोजन वाढताना सारीपुत्ताला पुष्कळ बरे वाईट बोलली.
ती जेव्हा भोजन वाढत होती तेव्हा सारीपुत्त भंतेजीला, स्थवीर सारीपुत्ताला ती पुष्कळ बरं वाईट बोलली. म्हणाली, काय तू उष्टे खाण्यासाठीच ही 80 कोटीची धनसंपत्ती सोडून प्रव्रजित झालेला आहेस काय? आणि म्हणू लागली की तू उष्टे खाण्यासाठी ही जी 80 कोटीची संपत्ती आहे, धनसंपत्ती, 80 कोटीची धनसंपत्ती सोडून तू उष्टे भोजन खाण्यासाठी प्रव्रजित झालेला आहेस काय? आणखी खूप काही अशा प्रकारे ती गोष्टी बोलू लागली. भोजनानंतर जेव्हा सर्व भिक्खू विहारात परत गेले, अशा प्रकारे भोजन झालं सगळ्या भिक्खूंचं आणि सारीपुत्त स्थविरांचं, तर ते विहारात परत गेले. तेव्हा भगवंतांनी आयुष्यमान राहुलला विचारले. विहारात परत गेल्यानंतर भगवंतांनी आयुष्यमान राहुलला विचारले, राहुल आज भिक्षेसाठी कुठे गेला होतास? राहुलला विचारले की आज भिक्षेसाठी कुठे गेला होतास? राहुल म्हणाला, भगवान गुरुजींच्या आईच्या घरी गेलो होतो. आणि राहुलांनी उत्तर दिलं की भगवान, मी गुरुजींच्या आईच्या घरी गेलेलो होतो. भगवंतांनी पुन्हा विचारले, काय सारीपुत्ताने तिला काही सांगितले काय? भगवंतांनी राहुलला विचारले, काय सारीपुत्तांनी तिला म्हणजे त्याच्या आईला काही सांगितले काय? यावर आयुष्यमान राहुलने घडलेली सर्व गोष्ट सांगितली. आणि यावर मग आयुष्यमान राहुलने त्यांच्यासोबत घडलेली सर्व गोष्ट सांगितली. तेव्हा भगवान म्हणाले, मग गुरुजींनी आईला काही प्रत्युत्तर दिले काय? राहुलने सगळी घटना सांगितली. त्यावर भगवान म्हणाले, मग गुरुजींनी त्यांच्या आईला काही प्रत्युत्तर दिले काय? नाही गुरुजी त्यावर काहीच बोलले नाही. तर राहुल म्हणतो, नाही गुरुजी त्यावर काहीच बोलले नाही. भिक्खूंनी धम्मसभेत चर्चा घडवून आणली आणि सारीपुत्तांच्या गुणाची प्रशंसा केली की आईने एवढे अपशब्द बोलूनही ते काहीच बोलले नाही. अशा प्रकारे सगळ्या भिक्खूंनी धम्मसभा चर्चा घडवून आणली आणि सारीपुत्तांच्या गुणांची प्रशंसा केली की आईने त्यांना एवढे अपशब्द बोलले तरीसुद्धा ते काहीही बोलले नाही. हे ऐकून भगवान धम्मसभेत आले आणि म्हणाले, भिक्खूंनो, अर्हत कधी क्रोध करीत नाही. हे सगळं ऐकून भगवान त्या धम्मसभेमध्ये आले आणि म्हणू लागले की भिक्खूंनो, अर्हत कधीही क्रोध करीत नाही. सारीपुत्त फारच क्षमावान आहे. आणि जे सारीपुत्त आहेत ते फारच क्षमावान आहेत, ज्यांनी जराही क्रोध केला नाही. त्यांची आई त्यांना एवढं काही बोलून गेली तरीसुद्धा त्यांनी जराही क्रोध केला नाही. आपण असे करू शकतो का? अजिबातही करू शकत नाही. ह्याच्यासाठी आपल्याला ह्या स्टेजवर पोहोचण्यासाठी आपल्याला खूप खूप प्रयत्न करावे लागतील. म्हणजे कशाचे प्रयत्न? तर विपश्यना करावं लागेल, खूप जास्ती प्रमाणात विपश्यना करावं लागेल, तेव्हा कुठेतरी आपण जाऊन स्वतःला अक्रोधी बनवू शकणार आणि निब्बाणाच्या मार्गावर आपण चालू शकणार. तर भिक्खूंनो, क्षीणाश्रव कधी क्रोध करीत नाही. तर अशा प्रकारे भगवान सांगतात, जे लोक क्षीणाश्रव होतात ते कधीही क्रोध करीत नाही. ते व्रती, शीलवान, संयमी, अंतिम शरीरधारी असतात. असे लोक व्रती, शीलवान, संयमी आणि अंतिम शरीरधारी असतात. असे म्हणून भगवंतांनी पुढील गाथा म्हटली. अक्कोधन्नं वत्तवंतं शीलवंतं अनुस्सदं दंत अंतिम सारीरं तमहं ब्रूमि ब्राह्मणं. ज्याचा अर्थ असा आहे, जो व्यक्ती कुणावरही क्रोध करीत नाही, सदाचारी तथा व्रतधारी आहे, म्हणजे नियमाचे पालन करणारा आहे, सदा तृष्णारहित राहून इंद्रियांवरती संयमित ठेवतो. सदा तो काय करतो, तृष्णारहित राहतो आणि आपल्या इंद्रियांवर संयम ठेवतो. आणि जो व्यक्ती अंतिम शरीरधारी आहे, म्हणजे त्याच्या ह्याच्या पुढे कधीही जन्म होणार नाही, त्यालाच मी भिक्खू म्हणतो. देशनेच्या अंती तिथे उपस्थित बरेचसे साधक श्रोतापत्ती फलाला प्राप्त झाले. आता आपण थोडीशी सारीपुत्तांबद्दल इन्फॉर्मेशन बघून घ्या. बौद्ध जगतात स्थविर सारीपुत्तांचे चरित्र अत्यंत प्रेरणादायी आहे. या संपूर्ण बौद्ध जगामध्ये स्थविर सारीपुत्तांचे चरित्र अत्यंत प्रेरणादायी आहे. भगवंतांच्या दोन धम्मसेनानीपैकी सारीपुत्त हे पहिले धम्मसेनानी गणले जातात. भगवंतांचे दोन धम्मसेनानी होते, ठीक आहे. तर दोन धम्मसेनानींपैकी पहिला धम्मसेनानी सारीपुत्त गणले जातात आणि दुसरा कोणते आहे, तर दुसरा आहे महामोग्गलान स्थविर. जसे स्थविर आनंद धम्म खजिना म्हणून जाणले जातात आणि त्याचप्रमाणे स्थविर आनंदला धम्म खजिना म्हणून गणले जातं. त्याचप्रमाणे सारीपुत्त धम्मसेनानी समजले जातात आणि त्याचप्रमाणे सारीपुत्त जे आहेत ते धम्मसेनानी समजले जातात. धम्म शिकवणीत व प्रज्ञेत बुद्धानंतर सारीपुत्ताचेच नाव घेतले जाते. धम्म शिकवण्यामध्ये आणि प्रज्ञेमध्ये बुद्धानंतर जर कुणाचे नाव घेतले जात असतील तर ते कुणाचे नाव घेतले जाते, सारीपुत्ताचे नाव घेतले जाते. जेव्हा जेव्हा उपदेश करताना बुद्ध थकून जात होते तेव्हा धम्मदेशना पुढे चालू ठेवण्यासाठी सारीपुत्तालाच ते सांगत असत. जेव्हा धम्मदेशना भगवान बुद्ध जेव्हा धम्मदेशना देत असायचे आणि थकून जायचे तर ते समोर धम्मदेशना देण्यासाठी सारीपुत्तांनाच सांगायचे. एकदा एका ब्राह्मणाने सारीपुत्ताची सहनशीलता पाहण्यासाठी पाठीमागून जोराचा प्रहार केला.
एकदा काय झाला, एक ब्राह्मणाने सारीपुत्तांमध्ये किती सहनशीलता आहे ते बघण्यासाठी त्यांच्या पाठीमागून जोराचा प्रहार केला, तरीही त्याचा तोल सुटला नाही. तरीसुद्धा सारीपुत्त स्थविरांचा तोल काही सुटला नाही. हे पाहून त्या ब्राह्मणाने सारीपुत्ताची क्षमा मागितली व भोजन वाढले, जे त्यांनी ग्रहण केले. हे बघून मग त्या ब्राह्मणांनी त्या सारीपुत्तांची क्षमा मागितली आणि त्यानंतर भोजन वाढले आणि भोजन वाढल्यानंतर सुद्धा सारीपुत्तांनी ते भोजन ग्रहण केले. जेव्हा सारीपुत्तांचे अंतर्वस्त्र रस्त्याने चालताना जमिनीवर घासत होते, जे विनयाचे विरुद्ध होते, ती चूक एका 7 वर्षाच्या श्रामणेराने त्यांच्या लक्षात आणून दिली. जेव्हा सारीपुत्त अंतवस्त्र घालत होते आणि ते रस्त्याने जेव्हा चालत तर जमिनीवर तेव्हा त्यांचे अंतवस्त्र घासत असायचे, जे विनयाच्या विरुद्ध म्हणजे जे नियम होते ते नियमाच्या विरुद्ध होते की म्हणजे चीवर रस्त्यावर घासल्या नाही पाहिजे. तर ती चूक एका 7 वर्षाच्या श्रामणेराने त्यांच्या लक्षामध्ये आणून दिली. तेव्हा त्यांनी त्या श्रामणेराचे तात्काळ आभार मानले व अंतर्वस्त्र सरळ केले. आणि तेव्हा मग त्या सारीपुत्त स्थविरांनी त्या 7 वर्षांच्या श्रामणेराचे आभार मानले आणि आपले अंतवस्त्र सरळ केले. राहुल व राहुल मातेविषयी त्यांना फारच आदर होता. राहुल आणि राहुल मातेविषयी त्यांना फारच आदर होता. राहुल कोण होते तर राहुल होते सिद्धार्थांचे पुत्र आणि राहुल माता म्हणजेच यशोधरा. जेव्हा राहुल माता वातविकाराने पीडित होती तेव्हा त्यांनी तिला औषध म्हणून विशिष्ट रस आणून दिला आणि ती बरी झाली. जेव्हा राहुल माता यशोधरा तिला वातविकार झालेला होता आणि ती पीडित होती वातविकाराने, तेव्हा स्थवीर सारीपुत्तांनी त्यांना औषधी आणून दिली होती आणि त्या औषधींचा रस आणून दिला आणि त्यामुळे ती बरी झालेली होती. आणि जेव्हा ती पोटाच्या दुखण्याने पीडित होती तेव्हा पसेंदी राजाकडून तूप मिश्रित सुगंधित भात आणून दिला होता आणि त्यांचे दुखणे बरे झाले होते. आणि जेव्हा त्यांना पोटाच्या दुखण्याने ती पीडित होती तेव्हा ह्या स्थवीर सारीपुत्तांनी प्रसेनजित राजाकडे जाऊन तूप मिश्रित सुगंधित भात आणून दिला होता आणि जे ग्रहण करून तिचे दुखणे बरे झाले होते. आनंदाबरोबर जेव्हा अनाथपिंडक सारीपुत्ताकडे धम्मश्रवण करण्यासाठी गेला तेव्हा त्यांनी केलेल्या उपदेशाला अनाथपिंडकोवाद सुत्त असे म्हटलेले आहे. एकदा काय झालं की आनंद स्थविरांसोबत जेव्हा अनाथपिंडक सारीपुत्तांकडे धम्मश्रवण करण्यासाठी गेले तेव्हा त्यांनी त्यांना केलेल्या उपदेशाला अनाथ पिंडकोवाद सुत्त असे म्हटलेले आहे. सारीपुत्ताच्या आईचे वसतिस्थान नालग माका नालंदा आहे. नालंदालाच आधी काय म्हणायचे? नालग माका. सारीपुत्ताच्या आईचे वसतिस्थान आहे नालग माका नालंदा आहे, जिथे सारीपुत्तांची शेवटचा श्वास घेतला. जिथे नालंदामध्ये सारीपुत्तांनी आपल्या जीवनाचा शेवटचा श्वास घेतला. तर आजचा आपला विषय होता, जो अक्रोधी आहे त्याला भिक्खू म्हटल्या जाते. ज्याला अजिबातही क्रोध येत नाही त्याला काय म्हणता येते? भिक्खू म्हणता येते. आणि आजची आपली ही गोष्ट होती स्थविर सारीपुत्तांची गोष्ट. साधू साधू साधू.